सूत्र 148. आयासात सकलो दुःखी नैनं जानाति कश्चन अनेनैवोपदेशेन धन्यः प्राप्नोति निवृत्तिम. प्रयत्नांमुळेच सर्व लोक दुःखी आहेत हे कोणीच जाणत नाही. ह्या उपदेशामुळे भाग्यवान लोक मुक्ती प्राप्त करून घेतात. नाथ सांगतात, एखादी गोष्ट प्राप्त करण्यासाठी जाणीवपूर्वक केवळ तोच हेतू ठेवून कृती करणं म्हणजे प्रयत्न करणं. यात अहंकार दुखावल्यामुळे ती कृती करणं अथवा अहंकार सुखावण्यासाठी ती कृती करणं दोन्ही गोष्टी आल्या. दोन्हीत संघर्ष आला. विकार, विचार, तर्क वितर्क, ईर्ष्या आली आणि या सगळ्या गोष्टी मनाला ढवळून टाकणाऱ्या आहेत, शांती नष्ट करणाऱ्या आहेत हे आपल्याला ठाऊक आहे. प्रयत्नातून संघर्ष आणि संघर्षातून तणाव, तणावातून अशांती ही शृंखलाच आहे. माणूस स्वतःच ती आपल्या पायात नव्हे, आपल्या भोवतीच बांधून घेतो. प्रयत्नांना यश आलं की कर्तेपण येतं, अहंकार वाढतो, तोही घातक. आणि प्रयत्नांना यश आलं नाही की नाकर्तेपणाची, हीनपणाची भावना निर्माण होते, तीही घातकच. म्हणूनच वर्तनात सहजता हवी. प्रयत्नाच्या नावे आपल्या कार्यशक्तीचा अनाठाई अपव्यय करू नये. आपल्या कार्यकक्षेच्या क्षमता आणि मर्यादा वेळीच आणि प्रामाणिकपणे ओळखाव्यात आणि स्वीकाराव्यात. म्हणजे वृथा संघर्ष निर्माण करून मनाची शांती आणि स्थिरता गमवावी लागणार नाही. स्वतःच स्वतःचा मनपूर्वक स्वीकार केला की अहंकार, न्यूनगंड, ईर्षा, हेवा इत्यादी जनित संघर्ष निर्माणच होणार नाही. प्रयत्न म्हणजे संघर्ष, द्वैताला निमंत्रण. द्वैत म्हणजे तर्क वितर्क, वृथा अभिनिवेश. यातून मनशांती गमावण्याखेरीज खात्रीनं हाती काहीच लागत नाही. प्रयत्नांमधून येणाऱ्या दुःखाची, अशांतीची, तिच्या मूळ कारणाची दखलच घेतली जात नाही. त्यामुळेच सामान्य लोक दुःखी होतात, दुःखी असतात.
प्रयत्न ह्या गोष्टीला अनाठाई महत्त्व देऊन आपण संघर्ष, दुःख, अशांती आणि वाढती आसक्ती यांना निमंत्रण देत आहोत हे त्यांच्या लक्षातच येत नाही. हे ज्यांच्या लक्षात येतं ते खरे भाग्यवान. ते आपल्या क्षमता आणि मर्यादा जाणून स्वतःच्या जीवनशैलीत आनंदानं विहार करतात. अहंकार, कर्तेपण, ईर्षा यांच्या जोखडातून स्वतःला मुक्त करतात, मुक्त ठेवतात. तेच जीवनाचा खरा आनंद घेतात. त्यासाठी स्वतःची स्वतःला ओळख होणं महत्त्वाचं. हा सुद्धा एक प्रकारे आत्मबोध आहे. आत्मला जाणून घेणं आहे. त्यातून मिळणाऱ्या मनशांतीतूनच माणूस आत्मज्ञानाकडे जाऊ शकतो. असे फार थोडे भाग्यवंत असतात असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत. प्रयत्न आणि संघर्षाच्या पलीकडे जाऊन सर्वस्व समर्पणाच्या प्रदेशात प्रवेश केल्याखेरीज परम आत्म्याची भेट होणार नाही हे सत्य जाणून घ्यायला हवं.